संपली. लाडक्या बहिणींनो हे काम आजच करा, नाहीतर मिळणार नाहीत तुम्हाला पैसे. योजनेबाबत आली मोठी अपडेट. तर लाडक्या बहिणींना कोणते काम करायचे आहेत त्यामुळे त्यांना पैसे भेटून जातील हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. महायुती सरकारनं राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचं उत्पन्न दोन लाखाच्या आत आहे अशा कुटुंबातील लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. ज्या महिलांचं वय अठरा ते पासष्ट वर्षादरम्यान आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. ही राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. डिसेंबरचा हप्ता देखील लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान आता आचारसंहिता संपली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट आली आहे. ती म्हणजे लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अंतिम मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत देण्यात आली होती. त्यानंतर सोळा ऑक्टोबरला विधानसभा निवडणूक कार्यक्रमाची घोषणा झाली आणि आचारसंहिता लागली. या योजनेतील ज्या महिलांनी त्यांच्या अर्जाची छाननी बाकी होती ती तेव्हा आचारसंहितेच्या कचाट्यात सापडली होती. मात्र आता आचारसंहिता संपल्यानंतर उर्वरित अर्जाची छाननी प्रक्रिया लवकर सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर लाभार्थी महिलांची अंतिम यादी बनवण्यात येणार आहे. ज्यांच्या अर्जामध्ये त्रुटी आढळून आल्या आहेत त्या त्रुटी दूर करून अर्जदारांनी पुन्हा अर्ज भरावे असे सांगण्यात आलं आहे. जर अर्जामध्ये काही त्रुटी असतील आणि अर्ज पुन्हा भरता आला नाही तर त्यामुळे आपल्या पैसे खात्यात जमा होण्याची शक्यता कमी आहे.